जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. मित्रांनो, मी तुमचा मित्र बाबाराव वानखडे. फिरस्ते मित्र समूहाच्या माध्यमातून आज आपण महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखरावर चाललोय. आज 6 डिसेंबर. आजच्या दिवशी कळसुबाई ट्रेकचा आम्ही ट्रेक पूर्ण करणार आहोत आणि कळसुबाई ट्रेकला आज विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वर शिखरावरती मानवंदना देणार आहोत. तर या संपूर्ण प्रवासात तुम्ही आमच्यासोबत राहा, कळसुबाईचा ट्रेकचा अनुभव घ्या आणि आम्हाला तुमची साथ द्या. जय भीम. तर मित्रांनो, आपण आपल्या ट्रेकच्या अर्ध्या वाटेत पोहोचलेलो आहेत. कसाऱ्याच्या पायथ्याला आपण सध्या पोहोचलेलो आहे. प्राचीन थलघाट, प्राचीन व्यापारी मार्ग होता हा. तर आपण इथे बाबादा धाबा इथे रिफ्रेशमेंटसाठी थांबलो, चहा वगैरे झालाय. आता आपला पुढचा परतीचा पुढचा ट्रेकचा प्रवास सुरू होत आहे. चला, वाटेने तुम्हाला अपडेट करतच जाऊ. महामार्गावरचं हे गाव आहे. इथून हा घोटीचा आठवडी बाजार म्हणता येईल, तर मावशी बोलल्यात की हा दररोजच बाजार असतो. तर इथे तुम्हाला सगळ्या आवश्यक वस्तू स्वयंपाकाच्या तुम्हाला इथून इथपर्यंत मिळून जातील. हे आठवडी बाजारात पायथ्याच्या गावाला येऊन तुम्ही तुमच्या गरजेचं स्वयंपाकाचं सामान घेऊ शकता.
आमच्या मार्केट घोटी शहर आहे, घोटी बाजार या आणि बाजार चांगला राहतो.
तुमचं काय नाव?
दत्तू बाबू आठवडे.
तुम्ही गाव कुठलं?
हेच गाव, घोटीच गाव.
घोटीच गावचं.
हा, तर इथं बाजार चांगला भरतो आणि चांगलं मार्केट भरतं. हा शनिवार बाजार आहे आजचा. आजचा शनिवार बाजार आहे आणि दर आठवड्याचा बाजार रोजचा रेग्युलर चालूच राहतो.
तुमच्याकडे किती वर्षापासून करते भाजीचा व्यवसाय?
लय वर्ष झालं आता माझ्या लग्नाला झालं.
अच्छा.
मित्रांनो, बारी ह्या पायथ्याच्या गावापासून आमचा कळसुबाई शिखराचा, महाराष्ट्राचं सर्वोच्च शिखर कळसुबाईचा ट्रेक सुरू झालेला आहे. जवळजवळ ह्या बारी गावाच्या पायथ्याला पोहोचायला आम्हाला 5 वाजलेत. इथून आमचा ट्रेक ॲक्च्युअल सुरू होतोय. आम्ही इथे आमची गाडी लावलेली आहे आणि इथून हे बघा कळसुबाईचं शिखर, बरोबर सूर्य दिसतोय त्याच्या आजूबाजूलाच आहे आणि सूर्य मावळतीला चालले आहे आणि आमचा ट्रेक आता सुरू झालेला आहे. Susahya Bhatkanti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. कळसुबाईचा ट्रेक सुरू झालेला आहे. फिरस्ती मित्र मंडळाचे सदस्य आदरणीय रवींद्र सावंत सर, आदरणीय के के सर आणि आदरणीय लक्ष्मण सर आणि मी तुमचा मित्र फिरस्ती मित्र परिवाराचा सदस्य Susahya Bhatkanti करणारा बाबाराव वानखडे तुम्हाला महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखरावर घेऊन जात आहे. या प्रवासात सोबत राहा.
चाललेलो आहे.
आजूबाजूचा छानसा सुंदर निसर्गरम्य परिसर. पायथ्याच्या गावातून हे बघा, भात शेती काढून झालेली आहे, नांगरणी झालेली आहे. पुढच्या पिकासाठी शेत तयार होत आहे. ह्या शेताच्या बांधावरनं ही आपलीशी नागमोडी वळणाची वाट आहे आणि सूर्य जिथं मावळलाय ना त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. कळसुबाईचं महाराष्ट्रातलं सर्वोच्च शिखर सूर्यबिंबाच्या बाजूलाच दिसतंय तुम्हाला. छान दिसतंय ना? चला. वाटेत आपल्याला एवढंसं चिमुकलं बाळ भेटलंय आणि अशाही परिस्थितीत तो अभ्यास करतोय. त्याची जिज्ञासाही वाखाणण्याजोगी आहे. चला आपण याचा परिचय घेऊया. तुझं नाव काय बाळा?
कार्तिक दत्तू खाडे.
आणि कोणत्या वर्गात आहेस?
तिसरी.
शाळेचं नाव?
जी प्राथमिक शाळा बारी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारी.
बारी.
आणि तू इथं काय करतो?
काकडे उपतो.
दाखव तुझ्या काकड्या. किती रुपयाला आहे?
20ची 1, 30च्या 2.
मित्रांनो, छोटासा मुलगा आहे, शाळा पण शिकतो आणि आईवडिलांना आर्थिक मदत पण करतो, है ना? Very good.
मित्रांनो, जे पायथ्याचं कळसुबाईचं मंदिर आहे ना, तिथून 15-20 मिनिटं आम्ही वर पुढे चढत आलोय. माझ्या बाजूला हा सुंदर निसर्ग तुम्ही बघू शकता.
सगळं दाखवा पूर्ण, मला पण फिरवा.
वा, आणि इथं मला तुम्हाला तुकाराम महाराजांची एक अभंग थोडासा सांगायचा आहे.
तुम्ही उभे राहू नका. तेवढं चित्ते.
येरा गबाड्याचे काम नाही, येते हवेत जातीचे.
तेवढ्या चित्ते.
हा ट्रेक मध्यम ते कठीण प्रकारातला आहे आणि तुम्ही इथं जातीवंत ट्रेकर्स पाहिजेत तरच ह्या ट्रेकची मजा आहे.
जातीवंत ट्रेकरचा आहे.
चला मित्रांनो, कळसूबाई शिखराच्या पायथ्याला आहे.
7 वाजले तिथं, 9 वाजेपर्यंत गेलं पाहिजे.
आम्हाला इथे दिवस मावळलेला आहे, अर्धा तास झालाय. आता आमचा नाईट ट्रेक इथून सुरू होत आहे.
माईक घ्यायचा ना मग.
आणि हे असे तुम्हाला पूर्ण ट्रेकभर हे असे छोटे छोटे दुकानं, घरं, इथं तुमची राहायची खायची पूर्ण सोय होऊ शकते.
एक तुमच्याकडे माईक आहे का? आहे ना? घ्या.
आणि थोडेसे पैसे जास्त घेतात पण हरकत नाही, एवढ्या उंचावर तुम्हाला ते सर्व साहित्य उपलब्ध करून देतात. तर तुम्ही घरून खाण्याचं काही वस्तू नाही जरी आणला तरी तुमची इथं राहायची पण सोय होऊ शकते आणि खायची पण सोय होऊ शकते. आता मी तुम्हाला अंधार झाल्यामुळे वाटेतले काही व्हिडिओ नाही शूट करू शकणार, तर आम्ही तुम्हाला वर किल्ल्यावर गेला तिथं गेल्यानंतर भेटू, शिखरावर गेल्यानंतर भेटू कळसुबाईच्या.
किल्ला नाही आहे सर.
पायरी मार्ग
तिथून चढाई सुरू.
आणि utmost care should be taken while placing your foot on the stairs.
रांडे त्यांनी बरोबर ना Shoes हवे त्याच्यासाठी.
सांभाळून पाय ठेवायचा, नाहीतर पाय सरळ खाली जाऊ शकतो. आणि व्हिडिओ शूट करणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यायची. व्हिडिओच्या नादात
गप गुमान जायचं वर, शूटिंग बिटिंग काही करायची नाही.
आपल्या जीवाला जपायचं.
पाय ह्याच्यातनं घुसला आत की मोडलाच म्हणून समजायचं.
पाय याच्यातून जर तुमचा गेला तर मोडला. जपून व्यवस्थित आणि नीट तब्येतीत वर चढायचं शांततेत. दुसऱ्या पायरी मार्गाला पोहोचलोय.
असे थांबा.
हे बघा, लोखंडी पायरी मार्ग हा दुसरा. आणि अशा किती आहेत इथे?
4.
4 पायरी मार्ग आहेत, लोखंडी पायरी मार्ग. आपल्या 2 पूर्ण होत आहेत, पुढच्या पण 2 पूर्ण होतील. चल, आ रहा है शेर, आ रहा है. तिसरा पायरी मार्ग मित्रांनो.
मित्रांनो, रात्री 9च्या दरम्यान आम्ही कळसुबाईच्या शिखरावरती पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही आमचा टेंट लावला. टेंट लावल्यानंतर आजूबाजूची जी थंडी होती ती एकदम कमी झाली. भूक लागलेली होती, त्यामुळे मग आम्ही रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू केली. फिरस्ती मित्रांच्या आग्रहास्तव विदर्भाची जी भजी मिळतात, कांदा, मिरची, तेल, मीठ घालून ती भजी बनवण्याचा आम्ही संकल्प केला आणि तो संकल्प प्रत्यक्षात उतरवण्यास सुरुवात केली. छान छान गरमागरम भजी आणि बटाटा भजी यावर आम्ही ताव मारला आणि रात्रीचे जेवण बनवून चारही जण जेवण करून आम्ही निद्रिस्त झालो. तर मित्रांनो, रात्री आम्ही इथं स्टे केलेला, थांबलेलो. रात्री उशीर झाल्यामुळे रात्रीचं शूट तुम्हाला दाखवू शकलो नाही. 9 वाजता इथे पोहोचलो, स्वयंपाक वगैरे झाला, जेवण केलं, मस्त आराम केला आणि आज सकाळी उठलो आणि आज सकाळी तुम्हाला मी कळसुबाईच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. तर चला कळसुबाईच्या शिखरावर.
महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगररांगा, जिथे निसर्ग आणि इतिहास एकमेकांना भेटतात. या रांगेचा सर्वोच्च बिंदू, महाराष्ट्राचा मुकुटमणी, म्हणजेच कळसूबाई शिखर. 1646 मीटर किंवा 5400 फूट उंचीवर उभे असलेले हे शिखर केवळ एक भौगोलिक स्थान नाही, तर ते महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते, जिथे साहस, श्रद्धा आणि शतकानुशतके जुन्या कथा एकत्र येतात. कळसूबाई या नावामागे एक हृदयस्पर्शी आणि महत्त्वपूर्ण लोककथा दडलेली आहे. ही कथा आहे कळसू नावाच्या एका स्थानिक कोळी कन्येची. कथा अशी आहे की जंगलात भटकण्याची आवड असणारी ही कन्या इंदूर गावाजवळ एका कोळी कुटुंबाकडे नोकरीला लागली. तिची एकच अट होती, तिला भांडी घासण्यास किंवा झाडलोट करण्यास सांगितले जाऊ नये. पण नियतीने तिला परीक्षा घेण्याचे ठरवले. एके दिवशी कुटुंबातील एकाने तिला तिची अट मोडून साफसफाई करण्यास सांगितले. अनिच्छेनेच तिने आज्ञा पाळली, पण स्वाभिमानाला ठेच लागल्याने लगेचच तिने त्या गावाचा त्याग केला. ती थेट डोंगर चढून शिखरावर गेली आणि तिथेच तिचा देहत्याग झाला. त्याच क्षणापासून ती या शिखराची ग्रामदेवता बनली आणि शिखराला तिचे नाव कळसुबाई मिळाले. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी कळसूने भांडी घासली ते ठिकाण थाळेमेळ आणि जिथे तिने साफसफाई केली ते ठिकाण काळदरा म्हणून ओळखले जाते. आज कळसूबाई शिखर केवळ गिर्यारोहकांचे केंद्रच नाही, तर ते लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. शिखराच्या माथ्यावर कळसूबाई देवीचे एक छोटे मंदिर आहे, जिथे शांतता आणि 360 अंशातील विहंगम दृश्य अनुभवता येते. या मंदिराचा सर्वात मोठा सोहळा असतो नवरात्रोत्सव. नवरात्रीच्या काळात मुंबई, ठाणे आणि नाशिकसह देशभरातील 1 लाखाहून अधिक भाविक देवीच्या दर्शनासाठी शिखरावर येतात. ही केवळ ट्रेकिंगची वाट राहत नाही, तर ती एका महातीर्थयात्रेची वाट बनते. कळसुबाई ट्रेकची सुरुवात बारी या पायथ्याच्या गावापासून होते. अंदाजे 5.5 ते 6.5 किलोमीटरचा हा चढाईचा मार्ग सामान्यतः मध्यम श्रेणीचा मानला जातो, पण यासाठी उच्च शारीरिक सहनशक्ती लागते, ज्यामुळे हा ट्रेक नवीन आणि अनुभवी गिर्यारोहक दोघांसाठी एक आव्हान ठरते. या ट्रेकला सुलभ आणि सुरक्षित बनविण्यासाठी प्रशासनाने अनेक ठिकाणी लोखंडी शिड्या, साखळ्या आणि स्टीलची रेलिंग्ज बनवलेली आहेत. हे सुरक्षा घटक ट्रेकचा थरार कायम ठेवतात, पण त्याचबरोबर चढाईची काठिण्य पातळी कमी करतात, ज्यामुळे कुटुंबासह येणाऱ्या भाविकांनाही सहज हा ट्रेक करता येतो.
कळसुबाईवर ट्रेकिंगसाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ सर्वोत्तम मानला जातो, कारण हवामान आल्हाददायक आणि दृश्ये स्वच्छ असतात. रात्रीचा ट्रेक करून शिखरावरून होणारा सोनेरी सूर्योदय पाहणे हा इथे येणाऱ्या ट्रेकरचा आवडता अनुभव असतो. कळसुबाईच्या माथ्यावर पोचल्यावर मिळणारा अनुभव शब्दातीत असतो. शिखरावरून खाली दिसणारा विस्तीर्ण भंडारदरा जलाशय लक्ष वेधून घेतो. या सर्वोच्च स्थानावरून सह्याद्रीतील अनेक ऐतिहासिक किल्ले स्पष्ट दिसतात. दक्षिणेला 6व्या शतकाचा इतिहास असलेला हरिश्चंद्रगड दिसतो. नैऋत्येला रतनगड, ज्याला किल्ल्यांचा हिरा म्हणतात, आणि पश्चिमेला अत्यंत आव्हानात्मक अलंग, मदन, कुलंग ही दुर्गत्रयी दिसते. हे दृश्य सिद्ध करते की कळसुबाई हे मराठा आणि त्यापूर्वीच्याही राजवटींसाठी दळणवळण आणि संपूर्ण उत्तर सह्याद्री प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा टेहाळणी बिंदू होता. कळसुबाई शिखर जे महाराष्ट्राच्या आत्म्याचे आणि साहसी वृत्तीचे प्रतीक आहे. इथला प्रत्येक दगड, प्रत्येक वाट आपल्याला एका महान वारशाची आठवण करून देते. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखराचा अनुभव घ्यायचा असेल तर देवानंद खाडे या स्थानिक गाईडची तुम्ही मदत घेऊ शकता. ह्या खाडे बंधूंना आजूबाजूच्या परिसराची उत्तम जाण आहे. स्थानिक असल्यामुळे आजूबाजूच्या घाटवाटा, परिसरातील रस्ते आणि चोरवाटा ह्याचा त्यांना पूर्ण अनुभव आहे. मग काय, तुम्ही कधी या शिखरावर चढाई करणार आहात? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हो, ट्रेक सुरक्षित करा, निसर्गाचा आदर करा आणि तुमचा कचरा तुम्हीच सोबत घेऊन जा. धन्यवाद.
मित्रांनो, शिडी मार्गावर भयंकर गर्दी होती. तो तास 2 तास पण ती गर्दी संपणारी नव्हती. म्हणून आम्ही स्थानिक एक विक्रेता होता, त्याच्या मदतीने आम्ही ह्या कळसुबाई शिखराची एक दुसरी वाट एक्सप्लोअर करत आहोत. आणि हे बघा, ही अशी ही वाट आहे, भयंकर. वा, चला जाऊया खाली.
ह्या वेगळ्या घाटवाटेचा प्रवास करताना एक थरारक अनुभव पाठीशी घेऊन आम्ही कळसुबाई शिखराच्या पायथ्याचे गाव बारी गावाकडे मार्गस्थ होत आहोत. ह्या ट्रेकमुळे अनोळखी रस्त्याने जात असताना कोणती काळजी घेतली पाहिजे याची ओळख झाली. त्यामुळे हा कळसुबाईचा ट्रेक रोमांचक व साहसी झाला आहे. तर मित्रांनो, आजचा आपला हा प्रवास या ठिकाणी संपत आहे.
आपल्या सर्व मित्रांना विनंती आहे की Susahya Bhatkanti ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि कळसूबाई शिखर महाराष्ट्राचा मुकुटमणी, दंतकथा, इतिहास आणि सर्वोच्च ट्रेक हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा व आजचा माझा हा प्रयत्न, माझा हा ट्रेक तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ट्रेकमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.